हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? आशा करते सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असतील. छान दिवसाची सुरुवात झाली आहे आणि मी आजच्या व्हिडिओची सुरुवात केली किचनमधून, कारण सकाळपासूनच माझी दिवसाची सुरुवात किचनमधून झाली आहे. सकाळी धनुसाठी टिफिन बनवला आणि कालच आमच्या साहेबांची फरमाईश होती की मम्मा मला रोल पाहिजे म्हणून, मग सॉस चपातीचा रोल त्याला करून दिला. त्यामुळे माझं भाजी बनवायचं वाचलं. असं तर आमचं प्लॅनिंग आजचं होतं की धनुषला स्कूलमध्ये सोडायचं आणि तसंच आपण पिंपरीला जायचं, कारण मला शूज घ्यायचे आहे त्याच्यासाठी. पण काय करणार, सकाळी उठायला पण उशीर झाला आणि मग कंटाळाच येतो असं बाहेर कुठं जायचं म्हटलं की. मग तो प्लॅन कॅन्सल केला आणि संध्याकाळी आमचा नॉनव्हेज बनवण्याचा प्लॅन होता, मग तो सकाळी केला. तर ह्यांनी जाऊन चिकन आणलं होतं धनुषला जेव्हा स्कूलला सोडायला गेले होते तेव्हा. आणि मग चिकन त्यांनी सिक्स्टी फाय बनवायचं होतं अर्धं आणि अर्धी बिर्याणी बनवायची होती. सिक्स्टी फायसाठी जे काही मॅरिनेशन करायचं होतं ना ते सगळं करून घेतलं आणि उरलं होतं हे चिकन मॅरिनेट करायचं. मी म्हटलं संध्याकाळी बिर्याणी बनवायची ना तर आपण आत्ताच मॅरिनेट करून ठेवता, जेणेकरून परत संध्याकाळचा हा ताप एकतरी वाचेल आपला म्हणून. आमच्या इकडे लाईट एवढी ये जा करते ना, म्हणजे पूर्ण वैतागच आला आहे मला तर. ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोडिंगला लावते ना त्यावेळेस तर फजितीच होते. सव्वा बाराचं बाराचं टायमिंग असेल ना व्हिडिओचं तर एकच्या नंतरनंच व्हिडिओ पोस्ट व्हायला जातो आहे. म्हणून मी जास्तीत जास्त प्रयत्न करते आता की संध्याकाळचंच एडिटिंग व्हॉइस ओव्हर करून अपलोड करून ठेवायचा, म्हणजे सकाळी आपल्याला काही जास्त टेन्शनच येणार नाही. चला मी जसं मॅरिनेट केलं ना ते तुम्हाला सांगते. आलं लसूण पेस्ट, हिरवी मिरची आणि लाल तिखट आणि चिकन मसाला टाकूनच मी चिकन मॅरिनेट केलं. थोडीशी हळद टाकली कारण माझ्याकडे दही नव्हतं, लिंबू नव्हतं, त्याच्यानंतर बिर्याणी मसाला पण नव्हता. पण एक बिर्याणी मसाला मी सिक्रेट वापरणार होते, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये मी जास्त काय मॅरिनेशनसाठी टाकलं नाही. धनु स्कूलमधून आल्यानंतर ना त्याच्यासाठी मग थोडंसं चिकन ठेवलं होतं, मग मी ते तळायला घेतलं, कारण त्याला पण आल्यानंतर ना भूक लागते. घरामधले फ्रूट्स वगैरे सगळं संपले, वरचा जो खाऊ असतो ना तो, त्याच्यामुळे मग त्याला हेच म्हटलं करून देऊयात. आमचं तर काय खाऊन झालं होतं. आज दिवस माझा इतका कामामध्ये गेला ना, म्हणजे सकाळी उठल्यापासून कामं सुरू होते, त्यातमध्ये व्हिडिओचं व्हॉइस ओव्हरसुद्धा राहिलं होतं, मग त्याच्यामुळे तर जास्तच वेळ जातो. दीड दोन तास तर आरामात जातात म्हणजे जातातच. तर कामं वगैरे आवरून घेतली आणि आज माझ्या पोटाला एवढी भूक लागत होती ना, एवढी भूक लागत होती की मी सांगायलाच नको, इतकं मला खाऊ खाऊ होत होतं. तरी पण मी सकाळी एकदा चहा पिला, त्याच्यानंतर थोडाफार केक खाल्ला, चिकन सिक्स्टी फायसोबत एक चपाती खाल्ली, त्याच्यानंतरनं मग बरं सुरूच होतं, म्हणजे ते केक खा, काय खा, काय खा. संध्याकाळी तर मला भूक कंट्रोलच नाही झाली, म्हणजे चारच्या दरम्यान. मग मी एका साईडला मस्त कोरा चहा ठेवून घेतला आणि म्हटलं की सकाळची कणिक होती धनूसाठी मळलेली थोडीशी, मग त्याच्या आपण चपात्या बनवूयात. आणि अहो तर म्हणले की मी खाणार नाही, कारण त्यांचं त्यांना तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळे त्यांना काही खायची इच्छा पण नव्हती. पण ही चपाती बघितल्यानंतर ना त्यांना पण खायची इच्छा झाली.
चार पाच दिवस झाला आम्ही घरामध्ये दूधच नाही आणलं, म्हणजे जे रतीब लावला आहे ना आम्ही दुधाचा, त्या काकांनी दूध पण नाही टाकलं आणि आम्ही बाहेरून विकत पण नाही आणलं. आणि मग म्हटलं चला आता कोरा चहा बनवूयात. आणि मला असं वाटतं की कोरा चहा पिल्यानंतर ना आपल्याला छान वाटतं, पण पोट भरल्यासारखं वाटत नाही. तुम्हाला पण असं वाटतं का? इथे मस्त तूप लावून चपात्या बनवून घेतल्या आणि सोबतच काळा चहा. आज खूपच दिवसांनी चहा आणि चपाती खाल्ली आणि ती एवढी टेस्टी लागली ना, खूपच मस्त. खाऊन झाल्यानंतर ना जरा वेळ बसले आणि नंतर ना लागले कामांना, कारण धनुष स्कूलमधून आल्यानंतर ना एवढा पसारा करतो ना, काय बोलायलाच नको. म्हणजे खाण्याचं असेल किंवा त्याचे कपडे वगैरे असतील ना, तर सगळं तिथंच असतं, म्हणजे सोफ्यावरती. आणि खाल्लेले पण जे छोटे छोटे कण असतात ना, तो तिथेच पाडतो. त्याच्यामुळे मुंग्यासुद्धा होतात आणि मग त्या घाणीमुळे झुरळंसुद्धा होतात. त्यामुळे मी सोफा असं झाडून झटकून घ्यायचा जास्तीत जास्त प्रयत्न करते. म्हणजे दुपारी जेव्हा मी फरशी पुसते ना, त्यावेळेस मग मी जो ओला कपडा आहे ना, तोच इथं सोफ्यावरती मारते. त्याच्यामुळे ना सोफा जास्त क्लीन होऊन जातो. पण आज मी काही फरशी पुसली नव्हती, कारण तशी गरजच नव्हती. इतकी भयानक थंडी वाढली ना इकडं, तर मग फरशी पुसल्यानंतर ना तर फरशी अजूनच थंड होते. त्यापेक्षा मला असं वाटतं की न न पुसलेलीच बरी आहे. आणि ना मोगऱ्याच्या झाडाचा इतका बहर आला होता ना मस्त, काय सांगू. आणि काय झालं अचानक त्या झाडाला समजलंच नाही. म्हणजे वेळेवरती पाणी वगैरे घातलं तरी पण ते सुकूनच गेलं पूर्ण. म्हणजे पूर्ण असं झाड हलवल्यानंतर ना त्याची पानं गळून पडतायत आणि कळ्या पण गळून पडतायत. का असं झालं काही समजत नाही आहे. हॉलमधलं सगळं आवरून घेतलं. आज बेडरूममधलं मी तुम्हाला काहीच नाही दाखवलं आहे, कारण अहो आमचे दिवसभर आज बेडरूममध्ये होते आणि ते तिथं असले, त्यांना तब्येत बरी नव्हती, त्यामुळे त्यांना उठू पण वाटत नव्हतं, थंडी वगैरे वाजत होती. त्याच्यामुळे मी डायरेक्टली बेडरूमचा डोअर बंद केला होता आणि हॉलमध्ये आणि किचनमध्ये जे काही माझं रुटीन सुरू होतं ना ते सुरू होतं. घरामध्ये ना छोटी मोठी इतकी कामं असतात ना की ती न सांगण्यापलीकडले असतात. म्हणजे एखादं भरणीतलं संपलेलंच असतं, तर एखादी भरणी घासायचीच असते. खरं सांगायचं म्हटलं ना तर माझी तेलाची केटल आहे ना किती दिवसापासून मला घासायची, मी अजूनपर्यंत त्याच्यामध्ये तेल टाकून ठेवलेलं नाही आहे. दुसरं जे मी सिरॅमिकचं भांडं आणलं आहे ना त्याच्यामध्ये मी, मी तेल ठेवते, पण अजूनपर्यंत माझ्या ते लक्षात पण येईना. काम करायला घेतलं की मग कंटाळा येतो, त्याच्यामुळे आज करू उद्या करू ते राहूनच गेले. अशी बरीचशी किरकोळ अशी कामं आहेत ना. मी तर म्हटलं होतं की आधी सगळी माझी कामं झालीत म्हणून, पण आता मला डोळ्यांना ते एक एक दिसायला लागले. दुसरं काम म्हणजे देवघराला जे मी माळा लावल्यात ना त्या पण त्याच्यावरती पूर्ण धूळ बसली आहे कलरची, ते पण वॉश करायचे मला. बघू आता कधी वेळ भेटतोय ते. आणि लक्षातून जातं असं होतं टायमिंगला. किचन जो हॉलमधला थोडाफार पसारा होता ना भांड्यांचा वगैरे, तो आणून मी डायरेक्टली किचनवरती ठेवून दिला होता. मग हॉलमधलं सगळं आवरून झालं की मग किचनमध्ये आले आणि एकदाच सगळ्या घराला झाडू मारून घेत असते, म्हणून किचनवरची जी काय घाण आहे ना ती मी खालीच डायरेक्टली लावते, जेणेकरून झाडून ते सगळं झाडून झाडून घेता येतं म्हणून. सकाळी तळलेलं जे तेल होतं ना ते एका डब्यामध्ये ठेवून दिलं, जे की नेक्स्ट टाईम वापरता येईल. आता हे जास्त पण काय वापरता येत नाही, एकदा दोनदा म्हणजे तीन वेळेस तरी ते तळून त्याच्यामध्ये काहीतरी होतं. पण नॉनव्हेजचं असलं की मग ते व्हेजच्या दिवशी वापरता येत नाही, म्हणजे ज्या दिवशी व्हेज वगैरे बनवायचं असेल त्या दिवशी पण बघू जास्तीत जास्त वापर करून त्याचा पण ते लवकर संपवून टाकायचं किंवा मग नाहीच संपलं तर मग टाकून देण्याशिवाय काय पर्यायच नसतो. कारण असं म्हणतात की तीन वेळा तळलेलं तेल परत वापरायचं नसतं म्हणून, म्हणजे एकदा तेल आपण जर घेतलं तर ते तीनच वेळा फक्त वापरायचं असतं, त्याच्यानंतर न वापरायचं नसतं. तिथलं सगळं आवरून घेतलं आणि शेवटचं काम ते म्हणजे झाडू मारायला घेतला. मगाशी सांगितल्याप्रमाणे हॉलमध्ये पण आमच्या बरीचशी घाण पडलेली असते आणि बाहेरून एवढी सारी धूळ येते ना, म्हणजे उन्हाळा पावसाळ्यात मला वाटते घरामध्ये धूळ येत नाही, पण हिवाळा आणि उन्हाळ्यामध्ये घरामध्ये जास्त प्रमाणामध्ये धूळ येत असते. ही सगळी कामं करताना मला आठवलं की आत्ता जेव्हा मी भोसरीला गेले होते ना त्यावेळेस माझ्या सासूबाईंनी ना मला जो आम्ही घरगुती काळा मसाला करतो ना, म्हणजे घरगुती आमची जी चटणी असते ना ती दिली होती. ऑलरेडी माझ्याकडे आधी होती पण ती थोडीच राहिलेली, एक आठ दहा दिवसांपुरती पुरेल एवढीच. परत जाणं कधी होते किंवा त्यांचं येणं कधी इकडं होते माहीत नाही, म्हणून त्याच्यामुळे त्यांनी मला एवढीशी चटणी परत बनवून दिली, म्हणजे बनव बनवली होती मग ती दिली. आणि आल्यानंतर ना मग मी दोन तीन दिवस आता ती तशीच वरती ठेवून दिली होती, कारण मला बरणी रिकामी आहे का नाही ते थोडंसं कन्फ्युजन होतं. बघितलं मी आज बरणी रिकामी आहे का, तर मग मला ना एक रिकामी करून घ्यावी लागली. मी ह्याच्यामध्ये घेवडं ठेवले होते काळे आणि मग ते दुसऱ्या ह्याच्यामध्ये भरून ठेवले आणि ह्याच्यामध्ये मग चटणी भरली. आणि हा आमचा डेलीचा मसाला आहे, म्हणजे जेव्हा मी भाजी बनवते ना त्यावेळेस रोजच्या भाजीमध्ये हा एक, एक किंवा दीड चमचा तर हा मसाला मी टाकतेच आणि ह्यांनी ना भाज्यांची टेस्ट खूप वाढते. आमच्या सातारा भागामध्ये तर ही चटणी जास्तीत जास्त वापरली जाते. तुमच्या इकडे पण अशी चटणी बनवतात का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ही पण थोडीफार आहे, ती आठ दहा दिवस पुरून जाईल, म्हणजे ते त्याचं काही टेन्शन नाही तसं. आणि नेहमीच असं होतं ना की पहिले मम्मी द्यायची, पण आता सासूबाईच देतात, त्या घेऊन जा म्हणतात दरवेळेस आणि कधी त्या आल्या तर आठवणीने घेऊनसुद्धा येतात. मग असे जसं मी म्हटलं ना की किचनमध्ये आपली बरीचशी कामं असतात, किती जरी म्हटलं ना आवरून झाले तरी पण काही ना काहीतरी काम निघतंच. मी ज्या इकडच्या भरण्या ठेवल्यात ना तर त्याच्यामध्ये साखर ठेवते एका भरणीमध्ये, एका भरणीमध्ये चहा पावडर असं असतं. त्यातली साखर संपली होती मग तीही काढून घेतली. आणि पलीकडच्या ज्या बरण्या आहेत ना त्या अजून रिकाम्याच आहेत, त्याच्यामध्ये अजून मी काय भरलेलं नाही, म्हणजे वॉश केल्यानंतर ना अजून त्याच्यामध्ये मी काय भरलेलं नाही आहे. सगळी कामं आवरून झाली होती माझी टोटली. आता राहिलं होतं फक्त संध्याकाळची दिवाबत्ती. पण आज आम्ही खाल्लं होतं नॉनव्हेज सकाळी, त्याच्यामुळे मला काय दिवाबत्ती करायची नव्हती. पण म्हटलं की घरामध्ये कापूर तरी लावूया, जेणेकरून घरामध्ये छान असा सुगंध येईल. आणि ते धनूचं चाललं होतं की मम्मी तू माझ्यासोबत खेळ म्हणून. इतका जास्त हट्टीपणा करतो ना की म्हणजे त्याचं म्हणणं असतं की त्यावेळेस मग त्याच्यासोबतच खेळलं पाहिजे. इतका वेळ ना तो पप्पांच्या पाठीमागे होता, म्हणजे येत होता माझ्याकडे, येणं जाणं सुरूच होतं. पण आता त्याला माझ्यासोबत मस्ती करायची होती, अजिबात पप्पांकडे जायचं नव्हतं. आणि इतका त्यांना तस तरस म्हणजे इतका त्रास देतो ना की त्याचं म्हणणं असं असतं की तुम्ही झोपलाय ना तर तुम्ही उठून बसूनच मग माझ्यासोबत खेळायचं. आणि त्यांचं असं असतं की नाही आता मी कंटाळलो आहे ना तर मी उठणार नाही. पण जसं त्याचं म्हणणं आहे ना तसं नाही केलं तर इतक्या मोठ्या मोठ्यानं रडतो ना. लहान मुलं अगदी सहज रडून जातात, सहज म्हणजे नुसतं तोंड वाकडं करायचं आणि लगेच त्यांच्या डोळ्यातून पाणी येतं. देवाने काय अशी त्यांना जादू दिली आहे ना तेच समजत नाही. इतका गोंडस आहे ना तो की त्याला सोडायची पण मला इच्छा होत नाही, पण जबरदस्तीने असं झटकावं लागतं की नाही बाबा चला आता मला कामं करायची आहेत माझी म्हणून. त्याला कसं तरी समजावून सांगून मग मी आले किचनमध्ये. मला बनवायची होती बिर्याणी. मग अशी म्हटलं ना की सिक्रेट मसाला आहे तर आज हाच आहे. म्हणजे मला वाटतं डीमार्टमध्ये बावीस का पंचवीस रुपयाला हे पॅकेट भेटले, मदर्स मसाला म्हणून. आणि हा आहे बिर्याणीचा. पहिल्यांदा मी काय केलं की कांदा बारीक कट करून घेतला आणि कढईमध्ये थोडंसं भाजून घेतला पहिल्यांदा, असं तपकिरी रंग येईपर्यंत. मग त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि आतून मसाला काही असा दिसतो, म्हणजे त्याच्यामध्ये ना तेल वगैरे आधीच ॲड केलेलं असतं, आपण वरून काहीच नाही टाकलं ना तरी पण चालतं. त्या दिवशी मी असंच पनीरचा मसाला आणला होता आणि असंच ते म्हणजे एकदम साधी सिंपल भाजी बनवली होती, पण प्रचंड टेस्टी झाली होती. आणि मी हा ना म्हणजे दोन तीन वेळेस हा मसाला माझा वापरून झाला आहे, टेस्ट पण खूप छान येते आणि त्याच्यामध्ये सगळे मसाले असतातसुद्धा. कांदा भाजल्यानंतर ना मसाला छान तेलामध्ये भाजून घेतला, जास्त काय तेल टाकायची गरज नाही लागली मला, पण मी आधीच कांद्यामध्ये टाकलं होतं, मग वरून काय जास्त टाकलं नाही. मसाला चांगला मिक्स करून घेतला आणि जे आपण सकाळी मॅरिनेट केलेलं चिकन होतं ना ते ह्याच्यामध्ये टाकलं, व्यवस्थित छान असं मिक्स करून घेतलं. आणि मला आठवलं की चला आता आपण इथेच कोथिंबीर टाकूयात आणि थोडंसं तूपसुद्धा टाकूयात. मी ना बनवणार होते म्हणजे एकदम छान बिर्याणी बनवणार होते, लेअरची दम बिर्याणी, पण ना अहोंची तब्येत म्हणजे त्यांना खरंच संध्याकाळी खूप जास्त त्रास व्हायला लागला होता. मग मी ना असंच चिकन पहिल्यांदा हे टाकलं आणि गॅस बंद करून त्यांच्यासोबत मग हॉस्पिटलला गेले. त्यामुळे मग विचार केला की नंतर ना ते पण जास्त जेवणार नाही, तर असंच साधं सिंपल बनवूयात म्हणून. हॉस्पिटलमधून आल्यानंतर ना मग लगेच गॅस चालू केला, थोडंसं चिकन शिजवून घेतलं आणि त्याच्यामध्ये जे मी भिजवलेले तांदूळ होते ना ते टाकले. एकाच टाईमसाठी बिर्याणी मला बनवायची होती, पण ही झाली दोन टाईमची, कारण हे जास्त जेवले नाहीत त्याच्यामुळे. आणि थोडीशी खारटसुद्धा झाली. आधीच मॅरिनेशन करताना मी मीठ टाकलं होतं आणि मसाल्यामध्ये पण एक्स्ट्रा मीठ असतं, त्याच्यामुळे तिथं मीठ टाकायची जास्त काही गरज नव्हती. आणि मी काय केलं, माझ्या ते लक्षातच नाही राहिलं, मी तांदूळ टाकल्यानंतर ना परत मीठ टाकलं, त्याच्यामुळे माझ्याकडून बिर्याणी थोडीशी खारट झाली. एका साईडला पाणी गरम करायला ठेवलं होतं, पाणी छान कडक गरम करून घेतलं, नंतर ना मग ते ह्याच्यामध्ये टाकलं आणि ना गॅस फुल केला. माझ्या लक्षातच नाही राहिलं की गॅस फुल आहे माझा. गॅस फुल राहिल्यामुळे थोडीशी बिर्याणी खालून लागली होती, पण टेस्टी झाली होती आणि खारट पण थोडीशी झाली होती. तर बघा इथे छान असं झाकण ठाव ठेवून घेतलं पाणी टाकल्यानंतर ना, आणि एकदम असा मोकळा मोकळा भात झाला होता आणि खूप जास्त टेस्टीसुद्धा झाला होता. इथे माझी छान अशी बिर्याणी बनवून तयार आहे. सोबतच कांदासुद्धा घेतला आहे, कारण आजकाल ना कांदा खायची खूप जास्त इच्छा होते, म्हणजे का काय माहिती असं समजत नाही. चला तर मग असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ इथपर्यंत बघत आलाच आहात तर लाईक करायलासुद्धा विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.